आपल्या मोर्चामध्ये झेंडे दिसले, पण त्या झेंड्याला दांडेही मात्र चांगले होते बांधवांनो, ते दांडे तसे जपून ठेवा. जर कोणी आमच्या अंगावर आलं तर त्या दांड्याचा उपयोग आम्हाला करावा लागणार आहे. आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, पण काय झालंय की आम्ही जावयाचा लाड केला की जावई आमच्या डोक्यावरती बसतो.
आम्हाला राजकारणासाठी आरक्षण नको, पण उद्या शाळेत जाणारी आमची मुलं, त्यांची मुलं असतील, आपली मुलं असतील, त्यांना त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे, यासाठीच आपण हा लढा आहे. आणि म्हणून आमच्या ताटातलं तुम्ही मागू नका, आम्ही आणखी तुमच्या पाठीमागे.
ओबीसी बद्दल बोलतो आणि ओबीसीवरती आरोपी केले जातात सातत्यानं. हा महाएल्गार कशासाठी आहे? महाएल्गार अन्यायाच्या विरोधात लढण्याचा हा महाएल्गार आहे बांधवांनो. हा महाएल्गार तुमच्या माझ्या अस्तित्वासाठीचा महाएल्गार आहे. हा महाएल्गार येणाऱ्या पिढीचं रक्षण करण्यासाठीचा हा महाएल्गार मेळावा आहे बांधवांनो. परवा भुजबळ साहेबांनी ठाण्यात सांगितलं, गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये ओबीसी एकत्र आलं पाहिजे, मोर्चे काढले पाहिजेत, आंदोलन केले पाहिजेत, कॅन्डल मार्च काढले पाहिजेत. आणि संभाजीनगरची सुरुवात या फुलंब्रीमध्ये झालेल्या बांधवांनो, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. गेल्या चार महिन्यापासून आम्ही पाहतोय महाराष्ट्राचं वातावरण दहशत दहशत खाली होतं, एवढी दहशत माजवली गेली होती आणि अंबडच्या सभेमध्ये भुजबळ साहेबांचा तो आवाज आणि त्याच आवाजानं या देशा महाराष्ट्रातल्या ओबीसीचा श्वास मोकळा केला बांधवांनो. आम्ही शांत होतो, संयमी होतो. मनोज भाऊ मग आम्ही पाहत होतो आपल्या मोर्चामध्ये झेंडे दिसले, पण त्या झेंड्याला दांडेही मात्र चांगले होते बांधवांनो, ते दांडे तसे जपून ठेवा. जर कोणी आमच्या अंगावर आलं तर त्या दांड्याचा उपयोग आम्हाला करावा लागणार आहे. आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, पण काय झालंय की आम्ही जावाचा लाड केला की जावई आमच्या डोक्यावरती बसतो. आणि महाराष्ट्र शासनाने तेच केलंय. महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे, मराठा समाजाच्या आरक्षण आमचा विरोध नाही, कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही नाही, पण ओबीसीच्या ताट्यातला मागत असाल तर आमचा शंभर टक्के विरोध असणार आहे बांधवांनो. माझा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या ताट्यातला देणार आहात का? देणार आहात? अरे चोर जर आमच्या घरामध्ये घुसला तर पहिली टाकी आम्ही कोण उघडणार? आम्हाला चोर घरात बाहेर काढावं लागणार ना? कोण काढणार चोर बाहेर? आम्हालाच काढावं लागणार. बांधवांनो लक्षात घ्या, आरक्षण फक्त दोन गोष्टीमध्ये मिळतं. एक, जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे त्याला. नंबर दोन, जो समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्या समाजाला आरक्षण मिळतं. आजपर्यंत माननीय भुजबळ साहेबांनी कधीच मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, पण आरोपीच्या पिंजऱ्यात कुणाला उभा केला?
का ओबीसी आहेत म्हणून, ओबीसीची बाजू घेतात म्हणून? अरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेच म्हणले की ओबीसीच्या आरक्षणात धक्का लावणार नाही. शरद
आणि ह्या महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार कोणाच्या अवलादीला बदलता येणार नाही. बाबासाहेबांनी दिलेली आम्हाला घटना, आम्हाला दिलेलं संविधान तुरुम खाला बी या जगातल्या कुठल्या माणसाला बदलता येत नाही. ती गॅरंटी आमची त्या ठिकाणी. परंतु काही लोक उगाच वल्गना करून महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याचं या ठिकाणी काम करतात. देशाचं आणि राज्याचं राजकारण. अरे राजाओ, तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये असाल, देश आणि दुनियामध्ये आम्ही आहोत. तुम्ही या छोट्या संख्येचा विचार करू नका. बिहारची जनगणना झाली, किती टक्के निघाला आपण? सदुसष्ट सदुसष्ट टक्के. मंत्रिमंडळाचं काही कळत नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नाना पटोले अध्यक्ष असताना जात निहाय जनगणनाचा ठराव त्या ठिकाणी सर्वच पक्षाने मंजूर केला. केला का नाही केला? आणि मग हे का झोपेत राहते का सगळे सरकार? यांना जरा आकली नाही का आम्हाला कामाला लावून टाकायचं आणि तुम्ही तिकडे शांत झोपायचं? महाराष्ट्राच्या सरकारला आपण विचारलं पाहिजे की ज्या विधानसभेच्या सभागृहामध्ये जात निहाय जनगणना झाली पाहिजे हा ठराव जर मंजूर केला असेल तर सरकारने त्या कामाला सुरुवात का केली नाही, हा सुद्धा सवाल सरकारला आपण या ठिकाणी विचारला पाहिजे. महाराष्ट्राच्या या भागामध्ये मुख्यमंत्री म्हणतो आरक्षण देणार का? हो. दुसरा उपमुख्यमंत्री दुसरीकडे जाऊन बसतो, ते त्याला चोंबडीत बसतो म्हणजे आम्हाला. तिसरा उपमुख्यमंत्रीला डेंगू होऊन जातो. हा, आता तुम्हाला निवडणुकीमध्ये ठरवायचं कोण नालायक आणि कोण हुशार येतं. ठरवणार आहे का नाही ठरवणार? नाही तर संध्याकाळच्या जेवणावर जाऊ नका.
हा? साहेब आले, तात्या आले, मामा आले, आमची आता मजबुरी झाली, आमच्या संबंध आहे. मग आता संबंध तुमचे असतील तर सुधरून घ्या. लोकशाहीमध्ये संबंध बिडाक बिघडले तरी चालेल, पण माणूस ओबीसीचा निवडून आला पाहिजे.
कोणी भाषण करा. एक वर्ष मराठा समाज हा त्यांच्या आरक्षणासाठी संघर्ष करत आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, मागील काही वर्षांपासून त्यांचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले. अतिशय शांततेच्या मार्गातून शिस्तप्रिय असे मोर्चे निघाले. त्या मोर्चामध्ये सुद्धा आपण सर्वजण सामील झालो होतो. आपण सामील होत असताना त्यावेळी समाजाची मागणी होती की आम्हाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. त्यामुळं आपण सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी झालो. नंतर हळूहळू त्यांच्या मागण्या बदलत गेल्या आणि ओबीसीतून आरक्षण आम्हाला पाहिजेच ही मागणी पुढे आली. मागण्या मांडण्या मागण्याचा मांडण्याचा अधिकार आपल्या सर्वांना आहे. लोकशाहीने तो अधिकार सगळ्यांना दिलेला आहे. परंतु तू ती मागणी मागण्याचा मागण्याचा एक पद्धत आहे, एक कायदा आणि कानून आहे. परंतु काही तीन चार महिन्यांपासून एक रात्रीतून तयार झालेलं नेतृत्व वेड्यासारखं बडबड करतंय. मित्रांनो, जालन्याच्या मराठा समाजाच्या उपोषणस्थळी जर हल्ला झाला नसता, लाठी हल्ला झाला नसता, तर या माणसाला कोणी ओळखलं सुद्धा नसतं. पोलिसांनी पोलिसांकडून काय झालं असेल माहीत नाही, ती परिस्थिती त्याच्यावर चौकशी चालू आहे. परंतु रात्रीतून एक नेता तयार होतोय आणि त्याचं जेवढं वय नाहीये त्याच्यापेक्षा जास्त राजकारण ज्या नेत्यांनी केलंय ते आमचा आराध्य दैवत छगनरावजी भुजबळ साहेबांवर तो बोलतोय. भुजबळ साहेबांवर बोलण्याची तुमची पात्रता नाहीये. मी तुम्हाला जरांगेंना अरेतुरे या ठिकाणी करणार नाहीये. अरेतुरे याच्यामुळे करणार नाही की मी घाबरवतो असंही नाहीये. मी कोणाच्याही बापाला घाबरत नाही, परंतु आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांचे, महात्मा फुलेंचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्यावर संस्कार आहेत. कुणाबद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं हे आम्हाला शिकवलेलं आहे भुजबळ साहेबांनी. मित्रांनो, मागण्या मांडत असताना एक पद्धत असते आणि भाषा बोलण्याची जी पद्धत असते.
प्रमुख महिला या ठिकाणी आज त्यांना देवाज्ञा झाली आणि त्याच्यामुळे सगळा समाज हा त्या अंत्यविधीला गेलेला होता. आणि दुसरं म्हणजे आता येणार तर पुन्हा एक तेरावा या गावात आहे आणि त्याच्यामुळं आपली संख्या जरा रोडावलेली दिसते आणि म्हणून मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते. आज जवळजवळ तीन चार महिने झाले तसं आपण एक प्रश्न ऐरणीवर आहे आणि तो ओबीसीचा. आतापर्यंत सगळ्यांनी बघितलं की सगळ्यांनी काय काय बोलले ते तुम्ही ऐकले. मी काही जास्त बोलणार नाही कारण मला माहिती आहे मी आत्ताच आले, पण तुम्ही जवळजवळ मला वाटतं चार पाच तास झाले तसे तुम्ही या ठिकाणी आहात. एक उदाहरण मी देईल. एका आईला दोन लेकरं असतात. दोन लेकरं असल्यावर आई दोन ताटं करते. दोन ताटं केल्यावर ती दोघांना सारखंच वाढते ताटामध्ये. म्हणून भाऊ तुम्हाला कधी केलं का आईने असं केलं का? कोणीतरी एखादं सांगा मला की आईने असा भेदभाव केला. नाही करीत आई. मग आपल्याला संवेदनाच्या रूपातून किंवा आता आपल्याला दोन ताटं वाढलेले, आपलं ताट समोर आहे, आपल्या आपल्याला वाढलेलं आहे, पण आपल्या ताटातलं एका मुलाच्या ताटातलं जर कोणी ओढत असेल तर तो मुलगा घेऊ देईल का? घेऊ देईल का? आणि जो तो जर घेऊ देत घेऊ देत असेल तर तो कसा आहे? पंगू आहे. कसा आहे तो? पंगू आहे. आपण पंगू आहेत का? नाहीये ना. मग आपण कसे आहे? खंबीर आहे. आपण कसे आहे? खंबीर आहे. आपलं ताट आपल्याला आवळून धरायचंय. आपल्या ताटातला एकही घास कुणाला द्यायचा नाही, नाही तर आपलं पोट भरणार नाही. आणि म्हणून एकच गोष्ट लक्षात या, या ठिकाणी आता सगळेजण बोलले, मी जास्त बोलणार नाही. आपल्याला राजकारण कमी करायचंय. जेव्हा एकदा भुजबळ साहेबाबरोबर माझं बोलणं झालं त्यावेळेस मी साहेबांना म्हणले की साहेब वय वय पुढे पुढे सरकतंय, नवीन नेतृत्व तयार होत आहे, राजकारण राजकारणातून आम्ही माघार घेतोय. त्यांनी सांगितलं की ताई सरळ मागे जा, काही अडचण नाही, परंतु समाजासाठी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही काम करा. आणि म्हणून या ठिकाणी आज आणि म्हणून मला अभिमान वाटतोय की परमेश्वरांनी ताकद दिली ती समाजासाठी खर्च करायची. परमेश्वरांनी ताकद दिली ती समाजासाठी खर्च करायची. एक गोष्ट माझ्या लक्षात येत नाही या लोकांना, या लोकांना अजून कळतच नाही. मनोज भाऊ तुम्ही जे बोलताय ना लोकांना कळतच नाही. भुजबळ साहेबांना टार्गेट का केलं जातं हो? हे कोणाच्या लक्षातच येत नाही. कारण भुजबळ साहेब ही माळी आणि सगळ्यांना काय वाटतं माळी म्हणजे ओबीसी. काय वाटतं माळी म्हणजे ओबीसी. हे सुद्धा लक्षात नाही लोकांना की ओबीसी मध्ये किती समाज आहे.
आणि कोण कोण आहे? आज जवळजवळ तीनशे त्र्याहत्तर जाती त्यामध्ये मलाही माहित नव्हत्या, मी आज टीव्ही मध्ये बघते एवढ्या जाती. मग तो आपल्या गावातच बघा ना किती आहे, किती म्हणजे आपल्या मतदारसंघातच किती आहे आणि आपल्या महाराष्ट्रात किती असेल. हा गुन्ह्या गोविंदांना नांदणारा हा महाराष्ट्र आज जवळजवळ चार पाच महिने झाले नुसता तळमळतोय. कशासाठी? तर ओबीसीतून आरक्षण. आरक्षण द्यायला कोणाचीच मना नाही. कोण म्हणतं की आरक्षण घेऊ नका? सगळ्यांना मिळालं पाहिजे. मराठ्यामध्ये मागास कोण नाहीये. आज आमच्या बांधाला बांधून बांधाला बांध असलेले शेतकरी, मराठा शेतकरी काम करतायत, त्यांचे दिवसभर काम करतायत, त्यांना आज माहित नाही की ओबीसी हे आरक्षण कशासाठी पाहिजे. माळ्याचा असेल, सुताराचा असेल, लोहाराचा असेल, सोनाराचा असेल, तेल्याचा असेल, तांबळ्याचा असेल, शेताला शेत आहे. आज तुम्ही त्यांच्यात भांडणं लावताय, आज तुम्ही त्यांच्यात भांडणं लावताय कशासाठी? शाळेतली मुलं आज म्हणतायत मोर्चा आहे, कशाचा आहे? ओबीसीचा मोर्चा आहे. एका वर्गात शिकणारी मुलं यांच्यात वाद निर्माण होतोय. आणि म्हणून कोणी असं समजू नये की भुजबळ साहेब माळ्याचे म्हणून माळीच ओबीसी. आज कितीतरी समाज ओबीसीत असणाऱ्या कितीतरी समाजाला हे माहित नाही, हे माहित नाही की मी ओबीसी. आज आपल्याला सांग मनोज भाऊनी सांगितलं की ते मी नाव नाही घेणार, मी कोणाचंच नाव नाही घेणार, की आपल्याला जाग, जागृत केलं. खरं आहे, आभार मानायला पाहिजे आपण. एका एका जातीला, एका ओबीसी एका एका जातीला समजायला लागलंय. हे तुम्ही पाहिले असेल, हे मसनजोगी, हे परवा एक माणूस आला, परवा एक माणूस आला मागायला, तो भिक्षा मागत होता. काय करावं म्हणे ताई, हे ओबीसीचं असं चाललं. म्हणलं तू कोण आहे? म्हणे मी ओबीसी आहे. म्हणलं मग भिक्षा मागतो म्हणजे कोण कोणता ओबीसी आहे त्याचं त्याला सुद्धा माहित नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी मला फक्त हेच सांगायचं आहे की भुजबळ साहेबांनाच का टार्गेट केलं जातं? भुजबळ साहेब एकटेच आहे का ओबीसी मधले? भरपूर नेते, भरपूर नेते. आणि आपणही त्याचं वाईट वाटून नाही घ्यायचं, अजिबात वाट वाईट वाटून नाही घ्यायचंय. आज या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाणारे नांदणारे लोक आज विस्कळीत झालेले. शाळा शाळेमध्ये जाणारे मुलं सुद्धा भीती वाटते त्यांना, दवाखान्यात जाणारे लोक त्यांनाही भीती वाटते. काही काही महिन्यात मला असं म्हणा ओबीसी मग दवाखान्यात जाव का नाही, ओबीसी मग दवाखान्यात जाव का नाही. अरे शासन तुम्हाला देत आहे ना, रोज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणताय की तुमचं आरक्षण तुम्हाला देतो, मग कशासाठी आवटा ठेव? ओबीसीतूनच पाहिजे कशासाठी? आपलं कुणाचंही म्हणणं असं नाही की मराठ्यांना आरक्षण देऊ नये, त्यांच्यात त्यांच्यात पण मागासलेले जे लोक आहेत त्यांना पण पाहिजे आहे आरक्षण. आम्हाला राजकारणासाठी आरक्षण नको, पण उद्या शाळेत जाणारी आमची मुलं, त्यांची मुलं असतील, आपली मुलं असतील, त्यांना त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे, यासाठीच आपण हा लढा आहे. आणि म्हणून आमच्या ताटातलं तुम्ही मागू नका, आम्ही आणखीन तुमच्या पाठीमागे राहू की शासनाने तुम्हाला द्यायला पाहिजे, सरकारने तुम्हाला द्यायला पाहिजे, नाही टिकणार आरक्षण मराठ्यांना द्यायला पाहिजे, ह्यात आमचं दुमत नाही. भुजबळ साहेब सुद्धा तेच सांगतात की द्या, तुम्ही आरक्षण द्या त्यांना. आणि म्हणून या ठिकाणी आता वेळ खूप झालेला आहे आपल्याला, आणि म्हणून मी या ठिकाणी एकच विनंती सर्व ओबीसी बांधवांना करेल की आपण आपल्या शेजारचा जो ओबीसी त्याला जागे करा, जो आपल्या बाहेर बसतोय त्याला जागे करा की बाबा तू ओबीसी, आपल्याला ओबीसी ओबीसी साठी लढलं पाहिजे, ओबीसीच्या मेळाव्यात गेलं पाहिजे, आम्हाला राजकारण करायचं नाहीये. आणि यासाठी एक मात्र सगळ्यांनी केलं पाहिजे की शिक्षण घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेतलं नाही तोपर्यंत तुम्ही कोण आहात, कुठे आहात, कसे भांडू शकता हे तुम्हाला कळणार नाही. बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे, जो शिक्षणासारखं दूध पेईल तो वाघासारखी डरकाळी पडेल. मग आपल्याला डरकाळी नाही पडायचं का? मनोज भाऊ, समता परिषदेच्या मीटिंग मध्ये तुम्हाला वाटत असेल की मी एक वेळेस नाही हजार वेळेस ते म्हणले की ओबीसी वेगळा, मागास वेगळा, आमका वेगळा, ढमका वेगळा, दहशत निर्माण करा. आपल्या जातीची असेल, आपल्या समाजाची असेल, आपल्या मुलाची असेल, आपली स्वतःची असेल, दहशत निर्माण करा. अशी दहशत निर्माण करा की माझ्या वाट्याला कोणी गेलं नाही पाहिजे. दहा समोर आले तर त्याला लाथेने फटकारण्याची शक्ती, ताकद तुमच्यात पाहिजे. आणि तरच खऱ्या अर्थाने तुम्ही ओबीसी समाजात आहात आणि ओबीसी समाजासाठी लढू शकता, आपल्या उद्याच्या लेकरासाठी लढू शकता, हे लक्षात ठेवा. एक आता एक आनंदाची बातमी मला टीव्हीवर बघायला मिळते मिळाली चालता चालता.